आपण सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागील आठवड्यात एक नगरपालिकेला निवेदन सादर केलं होतं. त्या संदर्भात त्यांनी काल आमच्याशी बोलून जे काय सांगितलंय किंवा आम्हाला काय जे आज बंद होतं सासवड शहराचं, त्याच्याबद्दल आता सासवडचे नागरिक, सासवडचे ज्येष्ठ नेते, नगरसेवक सगळेजण एक एक दोन दोन मिनिटात तुम्हाला सविस्तर सांगतील.
उपरोक्त विषयानुसार माननीय आदरणीय माननीय आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या नेतृत्वाखाली पाठीमागच्या आठवड्यामध्ये सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी व सासवड नगरपालिकेच्या वतीने सासवड शहरातील सर्व नागरिकांना ज्या पद्धतीच्या सर्व समस्यांना सामोरं जावं लागत आहे या विषयाची प्रदीर्घ अशा पद्धतीने सर्व नागरिकांच्या समस्या समजावून घेऊन आदरणीय संजयजी जगताप व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं संयुक्तिक असं त्यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाच्या आधारे त्याच्यामध्ये सासवड नगरपालिकेच्या हद्दीमधील व वाढीव हद्दीमधील विविध समस्यांचा लेखाजोखा त्यांच्या पुढे मांडण्यात आला होता व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना कुठेही कसल्या प्रकारचं घंटागाडी असेल, कचरा असेल, ड्रेनेज लाईनची समस्या असेल, अशा विविध कामांची एक यादीच त्यांच्या पुढे सादर केली होती व त्यांनी त्या संदर्भात संपूर्ण कामं पूर्ण करण्याचं आश्वासन देऊन आणि ती त्याच्यासाठी एक 8 दिवसाचा वेळ मागितला होता. त्या वेळेत आत्ता त्यांनी बऱ्यापैकी काही 4-2 कामं केलेली आहेत आणि बरेचसे कामं अजून उर्वरित करण्यासाठी त्यांना अवधी लागत आहे. आज माननीय संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण सासवड शहर बंद अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं. परंतु अतिवृष्टी होण्याच्या कारणामुळे व अतिशय जोरदार असं पावसाचं वातावरण रेड अलर्ट असल्यामुळं त्याच्यामुळं त्याला काहीच थोडंसं स्थगित करण्यात आलं व त्याच्यानंतर माननीय मुख्याधिकाऱ्यांनी पण अजूनची सर्व कामं पूर्ण करण्यासंदर्भात की जास्तीचा वेळ नगरपालिकेला या पावसाअभावी काही ठिकाणची तुंबलेली कामं होत नसल्यामुळं त्यांनी मागून घेतला आहे. म्हणून पुन्हा एकदा आमचे सर्व पदाधिकारी काल परवा त्यांना भेटून त्यांना ती वाढीव अशी वेळ देण्यात आलेली आहे. परंतु तरी सुद्धा की जी कामं त्यांना पूर्वी आम्ही सर्व पत्रकाद्वारे त्यांच्यापर्यंत दिली होती त्यातील बरीचशी कामं अपूर्णच आहेत. अजूनही स्मशानभूमीच्या तिथील रस्ता असेल तोही त्याच्या बाबतीतही कुठलं ठोस असं काही त्यांनी त्यांच्या निवेदनात किंवा कशात काही आढळलं नाहीये. बऱ्याचशा ठिकाणची जी जीर्ण झालेली शौचालय आहेत त्यातली फक्त 2च डिमॉलिशन झाले, ते सावित्रीबाई फुलेच्या तिथं आणि कुंजीरवाड्याच्या जवळचं. परंतु गावात अशी बऱ्याच ठिकाणी जुनी शौचालय आहेत जी बरीच वर्ष पडून आणि एकदम दयनीय अवस्थेत आहे, तर ती डिमॉलिशन करावं अशी नगरपालिकेला आम्ही त्या पत्रकाद्वारे विनंती केली होती. परंतु याच्यावरती जर आता नगरपालिकेने मागितलेल्या वेळेत जर हे सर्व कामं पूर्ण केली नाही तर येणाऱ्या पूर्व काळात आमदार संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते तीव्र असं पद्धतीचं आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी. याच्यानंतर आमचे माननीय भैया साहेब आपले विचार व्यक्त करतील.
परवा दिवशी आम्ही नगरपालिकेत जाऊन मुख्याधिकाऱ्यांना कामाच्या सासवड शहरातील कामाच्या बाबतीत निवेदनं दिली होती. त्याच्यामध्ये कित्येक कामं आम्ही सांगितली. अजून पण आपण एवढे वर्ष नगरपालिकेला एवढे पुरस्कार मिळाले, पण पायाभूत सुविधांसाठीच आपण झगडतोय. पिण्याचं पाणी व्यवस्थित मिळत नाही, ड्रेनेज लाईनचं पाणी बाहेर पडला पाहिजे ते पडत नाही, पूर्ण पाणी जमिनीत मुरतंय. आता तुम्ही कुठं पण बघा, गावठाणाची बिल्डिंगची कामं चाललेत ना, तिथं तळं साठायचं कारण एकच आहे, पाऊस नसताना पण पाणी साठते, ते पूर्ण ड्रेनेज लाईनचं लिकेज झालेलं पाणी आहे. तर त्या संदर्भात नगरपालिकेने काय व्यवस्था केली ह्याच्याबाबत आम्ही त्यांना खुलासा विचारला होता. त्यांच्याकडनं काही म्हणजे समाधानकारक खुलासा देण्यात आला नाही. परत आपल्या पिण्याची पाण्याची लाईन जी मेन रोडवरून जाते, ती मेन रोडची लाईन जीआयची लाईन आहे, ते लाईन गंजल्यामुळं ते पाणी लिकेज होते, त्याच्यावरती ड्रेनेजची लाईन आहे जुनी, तर ते ड्रेनेजचं पाणी पूर्ण प्यायच्या पाण्यात जाते आणि सगळ्या नागरिकांना घाण पाणी प्यायला लागते. जी पाणी म्हणजे गटाराचंच पाणी, ते पाणी जर नगरपालिका प्रशासनाने पिलं तर ते त्यांना कामाची धार कळेल की बाबा काय आहे, म्हणजे लोकांच्या अडचणी काय आहे. म्हणजे गटरीचं पाणी लोकांना प्यायला लागते. आपण आज टॅक्स देतोय सगळ्या प्रकारचा, म्हणजे कर चुकवला तर त्याचे पाणी आपण नळ कनेक्शन कट करतोय आणि दंडात्मक कारवाई करतोय, त्यांच्याकडनं सेस घेतोय वेगवेगळ्या प्रकारचा. आणि जर तुम्ही सुविधाच देणार नसताल तर तुम्ही कशासाठी प्रशासन चालवताय? मग त्यापेक्षा ते नगरपालिका बंद ठेवून गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्या हातात कारभार द्यावा. तिथली मंडळातले कार्यकर्ते त्यांच्या आसपासच्या भागातील कर गोळा करतील आणि स्वतः इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट तिथे करतील. आता बऱ्याच वेळा नगरपालिकेने काय केलंय, भाजी मंडई शॉपिंग सेंटर चालू केले, त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मोठा खर्च केलाय. परत मटन मार्केटसाठी इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठा खर्च केलाय. आपलं साळेआळीतलं मार्केट असेल तिथं पण मोठा खर्च नगरपालिकेने करून ठेवलाय. हे नगरपालिकेचा दृष्टिकोन माननीय चंदूकाका जगतापांनीच मांडला होता की इथं आपला बाजार भरतो, इथं आसपास लोकांना पोट भरता येईल, उपजीविकेचं साधन होईल, म्हणून ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काकांनी त्या ठिकाणी केल्या. आणि मुळात तो जो गाभा होता, जी भाजी मंडई होती, तीच हलवण्याचं काम नगरपालिकेच्या प्रशासनाने केलंय. नगरपालिकेची मंडई आता गावात चार ठिकाणी बसती, जी की एकाच ठिकाणी बसायला पाहिजे, त्यांना तिथं निवारीची सोय केलेली आहे. तिथं शेतकऱ्यांना पण अडचण नाही आणि व्यापाऱ्यांना पण अडचण नाही, ते एक गोष्ट. आणि आता काय झालंय की तुम्ही बघताल मागं ठेक्याच्या बाबतीत असेल, मागं पावत्या गोळा करत होती व्यापाऱ्यांकडनं किंवा ह्यांच्याकडनं शेतकऱ्यांकडनं, त्या तुम्ही पावत्या जर त्यांची मुलाखत घेतली तर पावते त्यांना दुप्पट दुप्पट तिप्पट तिप्पट गेलेले आहे. म्हणजे एका वर्षात असं काय बदल झाला आणि ह्यांनी काय सुविधा दिल्या, त्यांनी ह्याच्या एवढ्या पावत्या वाढवलेल्या आहेत. ह्याचा एक खुलासा नगरपालिकेने करावा आणि ह्याच्यावर कंट्रोल नगरपालिका ठेवणार आहे का नाही. ही ठेका म्हणजे खंडणीसारखी वसुली होती, हे थांबवली पाहिजे, हा एक विषय. आणि जो इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केलाय आपण, तर ती भाजी मंडई मेन जागेवरती तिथं भाजी मंडईच आणावी, जेणेकरून ही जे मार्केट आहे ते सगळे चालू होतील. आणि मटन मार्केट पण आता ही इमारत तयार झाली तिथे घ्यावी, म्हणजे तिथलं पण मार्केट बऱ्यापैकी चालू होऊन चांगलं हे होईल, लुक येईल गावाला पण.
पत्रकार परिषद फोन करतो.
ते आपण एक कोपऱ्यात ते ढकललेलं आहे आणि ते सगळी घाण होती, तर त्याची खबरदारी नगरपालिकेने घ्यावी. परत आपण ड्रेनेज लाईनच्या संदर्भात वारंवार सांगितलं की अक्षरशः आता तुम्ही ते वडराळीतलं बघताल ना, ते भोले बिल्डिंगच्या मागं ते संडास केलेल्या लेंड्या तरंगत असतात पाण्यावरती, इतकी वाईट परिस्थिती आहे. तिथलाच वडापाव खायला लोक, तालुक्यातली लोक तिथं येतात, म्हणजे चांगला वडापाव म्हणून. मग त्याला चांगला वडापाव त्याच्यामुळे प्रसिद्ध झालाय का, ही शंका आम्हाला यायला लागली की घाण पाणी तिथं त्या बोळात तरंगते आणि ती नगरपालिका प्रशासनाला वारंवार व्हिडिओ दाखवून किंवा वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा तिथं काही काम झालेलं नाही. आणि नगरपालिकेत सांगायला गेलं की त्यांनी सांगितलं की ते राठोडला आम्ही काम सांगितलंय आणि वारंवार आम्ही राठोडला जरी फोन केला तर राठोड म्हणतो आम्हाला साहेबांनी काय सांगितलं नाही. मुळात हा राठोड जर एवढा आर्ग्युमेंट असेल, एवढा रेगल असेल आणि गाव विचार धरणार असेल तर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर का बदलत नाही? म्हणजे तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही का? हे जर तुमच्या घरातलं काम असेल तर तुम्ही दुसरा माणूस पर्याय शोधला असता, तुम्ही नगरपालिकेच्या बाबतीत पर्याय शोधू शकत नाही का? आणि अजून काही गोष्टी आहेत की गावात तुम्ही बघताल प्रत्येक वेळेस आपल्याला नगरपालिकेने सांगितलं जातं की निधी नाही. आता गावात सिमेंटचे ब्लॉक बसवलेले आहेत, समजा 200-300 मीटरचं काम असेल त्यातलं 10-12 स्क्वेअर फुटातले ब्लॉक निघलेले आहेत, तर ते ब्लॉक दुरुस्त करण्यासाठी आम्ही 2-3 पत्र नगरपालिकेला दिले. पण नगरपालिकेला लाज वाटत असेल की आपण एवढं छोटंसं काम कसं काय करायचं, 10 स्क्वेअर फुटातले ब्लॉक कसे काय बसवायचे, आपण केलं तर नवीनच काम करू. म्हणून नगरपालिकेकडनं काय करतोय की नवीन ब्लॉक बसवण्याचं काम केलं जातंय त्याच ठिकाणी. तुम्ही बघताल भाजी कुंजरवाडीच्या मागच्या बाजूला आता ह्याचं नवीन ब्लॉकचं काम झालं, तर त्यावेळेस जे पहिले ब्लॉक होते ते पूर्ण जेसीबीने खांदून काढले. म्हणजे हे जर ब्लॉक व्यवस्थित काढले असते आणि ते जर कुठं समजा उपेक्षित कुठला एरिया आहे तर त्यात जर तिथं लोकांनी दिले असते, स्वखर्चाने लोकांनी बसवले असते. किंवा तुम्ही लोकसहभागात तुम्हाला जर फंड नसेल ना तर लोकसहभाग घेऊन तुम्ही ती कामं केली पाहिजेत. तर ती खबरदारी एक नगरपालिकेने घ्यावी. आणि निधीच्या बाबतीत जर वारंवार तक्रार जर तुम्ही करत असाल तर माझ्या आमदारांच्या काळात कधी निधीला अडचण आली नाही. माझ्या आमदारांच्या काळात आपण 3-3, 4-4 वर्ष आपण पुरस्कार मिळवला आणि सगळी कामं व्यवस्थित होत होती. मग आता विद्यमान आमदार नक्की काय करतात, मग नगरपालिकेला निधी काय येत नाही?
मग त्यांचं काम नाहीये का? नगरपालिका त्यांची नाहीये का? नगरपालिकेवर त्यांचं लक्ष देणं काम आहे ना. त्यांनी काय पत्रव्यवहार केला आज नगरपालिकेला उद्या फंड मिळावा म्हणून? आणि आपण पाण्याच्या लाईन ड्रेनेज लाईन संदर्भात सांगितलं होतं मुख्याधिकाऱ्यांना, तर मुख्याधिकारी म्हणले की आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलाय, आम्हाला तिकडून काय काय म्हणले त्याचं ती निविदा आहे ना, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलंय, काय केलंय ना, आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला असं मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ब्लॅकलिस्ट केलंय कॉन्ट्रॅक्टरला.
पण आता लेखी खुलासा त्यांचं बघितलं तर आम्ही एक आठवड्यापूर्वी त्यांना अल्टिमेटम दिल्यानंतर त्यांनी 13 तारखेला पत्रव्यवहार केलाय मंत्रालयाशी. म्हणजे ह्याच्या आधी त्यांनी काय केलं ह्याचा खुलासा नगरपालिकेने करावा.
खऱ्या अर्थाने एक 2 वर्षाच्या आधी म्हणजे ज्यावेळेस बॉडी होती किंवा 10-15 वर्ष सत्ता होती, नगरसेवक होते, त्या काळात लोकांच्या स्थानिक अडचणी असायच्या की रस्ते असतील, लाईट असेल किंवा माझ्या घरापुढचा मर्क्युरी लागलेला नाहीये किंवा ड्रेनेजची समस्या असेल किंवा चेंबरची समस्या असेल, त्या त्या विविध पदाधिकाऱ्यांना सांगून, नगरसेवकांना सांगून, काका होते, हपोका होते, त्या सगळ्यांना या ठिकाणी सांगून गेल्या 10-15 वर्षात आमदार साहेबांच्या माध्यमातून, संजय जगतापांच्या माध्यमातून या ठिकाणी अडचणी, प्राथमिक अडचणी लोकांच्या सोडवल्या जायच्या. लोकांना नगरपालिकेपर्यंत यायची गरज पण नाही पडायची. टँकर असेल, कुठे चेंबरचं झाकण निघलंय किंवा चेंबरची दुरावस्था झालेली आहे किंवा माझ्या रस्त्यापुढे खड्डा पडलेला आहे, अशा विविध अडचणींसाठी लोकांना नगरपालिकेपर्यंत यायची गरज पडत नव्हती. लोक तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना सांगून, नगरसेवकांना सांगून त्या अडचणी सोडवल्या जायच्या. पण गेल्या वर्ष 2 वर्षात ज्यावेळेस प्रशासनाच्या हातात सगळं आलं त्या काळामध्ये पदाधिकाऱ्यांची सत्ता बाजूला झाली आणि प्रशासन या नगरपालिकेवरती आलं. खऱ्या अर्थाने लोकांचं आणि प्रशासनाच्या मध्ये फार मोठं एक अंतर पडलं, जे की लोकांच्या समस्या काय आहेत त्या प्रशासनाला कळत नाहीयेत. चेंबरचं झाकण निघले तर तो अधिकारी तिथं स्थानिक लेवलला येऊन बघत नाहीये, तिथनं मंजुऱ्या मिळत नाहीयेत. या सगळ्या अडचणींमुळे या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाचा या ठिकाणी कारभार व्यवस्थित न चालल्यामुळे खऱ्या अर्थाने स्थानिक लोकांना खूप त्रास होत आहे. या ठिकाणी आमचं सांगणं एवढंच आहे की त्या अधिकाऱ्यांनी स्थानिक स्पॉटवरती जाऊन खऱ्या अर्थाने लोकांच्या समस्या काय त्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी नगरसेवक असतील जे माजी, त्यांना या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह करून खऱ्या अर्थाने समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आता या ठिकाणी निधी मिळत नाहीये. आता भैयांनी सांगितलं की निधी मंजूर होत नाही, प्रस्तावित कामं पडलेली आहेत. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस माजी आमदार संजय जगताप या ठिकाणी आमदार होते त्यावेळेस कुठल्याच गोष्टीची अडचण येत नव्हती, प्रस्तावाला अडचण येत नव्हती. नगरपालिकेमध्ये लक्ष असल्यामुळं प्रत्येक प्रस्ताव बसल्या जागेवरती त्यांना मिळत होते. पण आज गेले वर्षभर 6 महिने झाले की कुठलाच प्रस्ताव या ठिकाणी मंजूर होत नाहीये. मग खऱ्या अर्थाने नगरपालिकेची अडचण करायची का, असा कुठं या मागं काय डोळा आहे का, असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी कुठल्या राजकारणाच्या अभावी मला असं वाटतं की वेठीस धरू नये, की लोकांना कुठं, आमची एकच भावना आहे की लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, लोकांना कुठे वेठीस धरू नये. ज्या पद्धतीने गेल्या 15 वर्षात सत्ता असताना नगरपालिकेवरती कामं लोकांची या ठिकाणी न सांगता होत होती, त्याच पद्धतीने प्रशासनाने या ठिकाणी स्थानिक नगरसेवक जे मागच्या काळामध्ये होते त्यांना इन्व्हॉल्व्ह करून खऱ्या अर्थाने नगरपालिकेने प्रशासनाने त्यांना इन्व्हॉल्व्ह करून या ठिकाणी लोकांची कामं करावीत आणि लोकांना या ठिकाणी जो अनावश्यक त्रास होतोय खूप तो कमी करावा आणि प्रशासनाने फील्डवरती जाऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने समस्या जाणून घेऊन जे माजी आमदार संजय जगताप यांना इन्व्हॉल्व्ह करून खऱ्या अर्थाने जे 10-15 वर्षामध्ये काकांच्या नेतृत्वाखाली जे काम चालू होतं ते काम या ठिकाणी पुढे चालवावं असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
आता बरेच ह्या इथे सगळ्या उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपापल्या गोष्टी सांगितल्या आहेत. जसं राजनभाईंनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. DYSP ऑफिसच्या समोर जे भाजीवाले बसतात, स्टॉप BMT stop जे भाजीवाले बसतात, उद्या जर देव न करो पण एखादी मोठी घटना घडली, कुणाच्या जीवाचा धोका झाला तर ह्याची जबाबदारी नगरपालिका घेणार आहे का?
नगरपालिका घेणार.
ही सीओनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेला याचं उत्तर द्यावं आम्हाला, तर खुलासा करावा. उद्या कुणाच्या जीवाचं बरं वाईट झालं, त्या परिवाराचा एकुलता एक तो करता धरता असला त्या परिवाराचा, त्याची दुखापत काय झाली, ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? मला फक्त एवढाच प्रश्न विचारायचा नगरपालिकेला.
गेल्या 15 दिवसापूर्वी आपण प्रशासनाला भारतीय जनता पार्टीतर्फे निवेदन दिलं. आपण जवळजवळ त्यांना 22 कामं सांगितली होती किरकोळ. आपण त्यांना एक 22 कामं त्यांना किरकोळ आपण सांगितली होती. पहिली गोष्ट, किरकोळ कामं सांगायची आपली आवश्यकता नाही, कारण की प्रशासन गेले 3 वर्ष झालं आता सगळी व्यवस्था ही प्रशासन बघत आहे. गेले 3 वर्ष झालं सगळी व्यवस्था प्रशासन बघत आहे. गेले 3 वर्ष प्रशासन सगळी व्यवस्था बघत आहे. आपण मुख्याधिकारी साहेबांकडे गेलो, आपले प्रश्न मांडले त्यांना. पहिल्या वेळेस ते म्हणले आम्हाला 3 दिवसात तुमचे सगळे प्रश्न मार्गी लावू. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही 3 दिवस घेऊ नका, 3 दिवसात काही होत नाही, तुम्ही 8 दिवसांनी आम्ही येतो, 8 दिवसानंतर ना तुम्ही ते प्रश्न मार्गी लावा. चालले म्हणले काही नाही, आपले सीओ म्हणले की काही नाही, चालतंय, 8 दिवसात आम्ही तुम्हाला सगळ्या समस्या सोडून देतो. त्याच्यानंतर ना आम्ही 8 दिवसानंतर गेलो, त्यावेळेस आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, आमदार संजयजी जगताप होते. त्यावेळेस प्रशासनाला आपण 15 दिवस वाढवून दिले. 15 दिवस वाढवून दिले, त्यावेळेस त्यांनी काहीही 8 दिवसात कार्य केलं नव्हतं. मग जर का तुम्हाला कोण सांगतंय का की मुद्दामून नगरपालिका बदनाम व्हावं यासाठी तुम्ही काहीच कार्य करू नका किंवा काहीच ऍक्शन घेऊ नका? कारण की असं तुमच्या वागण्यातून आम्हाला वाटतंय की तुम्ही कुणाचं तरी ऐकून सासवडला बदनाम करण्यासाठी किंवा सासवड प्रशासन इथनं मागं कसं होतं, डिचमळीत सासवडचं जे चित्र आहे जनतेसमोर, ते राजकारणाच्या हव्यासापोटी तुम्ही बदनाम करण्याचं षडयंत्र राबवताय का, असा आम्हाला सीओंना सवाल आहे. त्यानंतर आपण त्यांना 15 दिवस दिले. 15 दिवसानंतर ना आता आपण काल त्यांच्याकडे जाणार होतो. काल सीओ साहेबांनी आम्हाला बोलून घेतले भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, ते पण पोलीस स्टेशनला, सीओ पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना बोलून घेतले.
बोलून नाही घेतलं, पोलीस स्टेशनला गेलते.
आणि त्यावेळेस आम्हाला हे लेटर देण्यात आले की आम्ही काय काय कामं केले. तर त्याच्यात जी बेसिक कामं आहेत ती एकदम म्हणजे किरकोळ कामं आहेत सगळे सर्वसामान्य. त्याच्यात जे मोठे महत्वाचे जे मुद्दे होते, प्रत्येक ह्याला सीओचं उत्तर एकच असायचं की माझ्याकडे फंड नाही, माझ्याकडे फंड नाही. म्हणजे कुठल्याही बाबतीत त्यांना आपण बोलायला गेलो होतो. आता त्यांनी दिलेल्या उत्तरानुसार आम्हाला कळते की त्यांनी जिल्हास्तरीय मागणी जी असते आपली पैशाची, ती आता 13 तारखेला गेली. आता 13/8/2025 ला त्यांनी मागणी केली. मग गेले वर्षभर 2 वर्ष झालं प्रशासन आहे, त्यावेळेस तुम्ही किती मागण्या केल्या? परत जिल्हा नियोजनकडून जे आपल्याला नगरपालिकेसाठी निधी येतो तो जो ज्या कामासाठी मागितलाय त्या कामासाठी येतच नाही. नक्की नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्हा नियोजनकडून निधी येणार आहे का लोकांना अडचणी वाढ होण्यासाठी येणार आहे, ह्याच्यावर एक प्रशासनाने सांगितलं पाहिजे. जिल्हा नियोजन मधनं जो निधी मंजूर होऊन येतोय आता, म्हणजे ड्रेनेज लाईनीसाठी पाठवला होता, शिवनचं म्हणणं आहे की तो निधी मंजूर होऊन आलेला नाही, गेले 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले जिल्हा नियोजन मधनं येत नाही. गेले आपल्याला माहिती आहे 2.5 वर्षापूर्वी सरकार बदलले, हे काही गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर पण संजय जगतापांच्या सत्तेत नसताना पण बऱ्यापैकी नगरपालिकेला निधी येत होता. पण आता सरकार बदलल्यानंतर कोण निधी अडवतोय, सासवड नगरपालिकेचा निधी अडवतोय कोण, ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला सीओनी द्यावं. तर तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरू नये, आमची कळकळीची विनंती आहे. सीओला म्हणा किंवा प्रशासनाचे जे कोण असतील जिल्हा स्तरीय बसलेत त्यांना आमची विनंती आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणीसाठी तुम्ही राजकारण करू नका.
नागरिकांना न्याय द्या, न्याय द्यायची कामं करा. सासवड नगरपालिका देशात प्रसिद्ध नाव लौकिक मिळवलेली नगरपालिका आहे. त्या ह्याला गालबोट लागेल असं राजकारण कुठल्याही पार्टीने, कुठल्याही नेत्याने जाणून बुजून करू नये.
आई बोलते की बोलते 2 मिनिटं.
गेली 4 वर्ष झाले सासवड शहरावर प्रशासनाचं, जेव्हापासून प्रशासनाच्या ताब्यात हे सासवड नगरपालिका गेली तेव्हापासून ह्या सासवड नगरपालिकेचे जी कामं आहे, ड्रेनेज लाईन आहे, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा गंभीर होत चाललेला आहे, दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. त्याच्याकडे हे प्रशासन अजिबात लक्ष देत नाही, दुर्लक्ष होत आहे. तर मला एकच म्हणायचं या प्रशासनाला, तुम्हाला जर हे काम करता येत नसेल तर इथून पुढचा टॅक्स किंवा इथून मागचा जो टॅक्स आहे तो तुम्हाला घेण्याचा अधिकार नाहीये. नागरिकांना तुम्ही वेठीस धरू नका, नागरिकांच्या समस्या पहिल्या सोडवा आणि मग टॅक्स मागायचा तुम्हाला अधिकार, असं मला वाटतंय. आणि एवढं सांगून नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत ना त्या पहिल्या प्राधान्याने त्यांनी सोडवावेत असंच मला ह्या मुख्याधिकाऱ्यांना, ह्या नगरपालिकेला सांगायचं आहे. एवढं सांगून थांबतो.
आता लास्ट.
ऐका ना, बऱ्याच वेळा असं होतं की सीओ तुम्ही म्हणताल की प्रशासन 22 पासून लागलं आणि तेव्हापासून तुम्ही काय काय समस्या मांडल्या. हे आम्हाला समस्या नोव्हेंबर पासून, म्हणजे मागच्या वर्षीच्या नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर पासून असं जाणवायला लागल्या की सीओ बाबा वारंवार टाळाटाळ करतायत. आता तुम्हीच बघा की सासवडमध्ये जी कामं चालली आहेत डेव्हलपमेंटची, ती अख्खी PWD सार्वजनिक बांधकाम खात्याला दिल्यात. का दिल्यात तुम्हाला का? करा इथून मागच्या सीओनी केलं, इथून मागच्या नगरसेवक कुणी सर्वांनी केल्यात, पण तुम्ही आता असं का केले की बाबा PWD कामं दिल्यात, ड्रेनेज लाईन फोडून ठेवली, प्यायच्या पाण्याच्या ड्रेनेज लाईनचं पाणी मिक्स होते, नक्की म्हणजे चाललंय काय? तर त्यासाठी आम्ही दोन म्हणजे ज्या दिवशी मंजुरी मिळाली की त्यांनी डायरेक्ट सांगितलं NOC दिली, बाबा NOC देऊ नका, तुमची तिथे इंजिनियर पाठवा. आम्ही किती 6-5ला आम्ही पत्र दिले की बाबा तुमची PWD कामं वर्ग करू नका, केली तर तुम्ही तुमचा अधिकारी तिथं नेमा आणि तिथली पाहणी करून घ्या किंवा तिथल्या लोकांच्या समस्या येऊन देऊ नका. तर ते म्हणले त्यांनी आम्हाला सांगितलं, हो हो ठीक आहे, नुसतं टाळाटाळीची उत्तर दिली. त्यासाठी आम्ही बाबा 8 दिवसापूर्वी गेलतो, तर त्यांनी काल सांगितलं की बाबा आम्ही त्याच्यावर परत पत्र दिलं की PWD कामं करू नये, जर करत असेल तर तुमचा अधिकारी नेमून ती व्यवस्थित झाली पाहिजे, क्वालिटीची झाली पाहिजे.
ओके, काय म्हणतात?
पाण्यात सांगितलं.
संदीप बोलत आहे का?
नाही.
गेले 8 ते 10 दिवसापूर्वी तालुक्याचे नेते आणि माजी आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे सर्व अध्यक्षसहित सर्व सदस्य सासवड नगरपालिकेमध्ये आम्ही जाऊन सासवड शहरामधील ज्या काही समस्या आहेत, गेले 3 वर्षापूर्वी प्रशासकीय राजवट आल्यानंतर ज्या काही समस्या निर्माण झाल्या त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही 8-10 दिवसापूर्वी सासवड नगरपालिकेत जाऊन चीफ ऑफिसर मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांना भेटून आमच्या अडीअडचणी सांगितल्या. त्या सांगितल्यानंतर त्यांनी काही प्रमाणात पूर्तता केली, पण अडचणी 3 वर्षाच्या एवढ्या मोठ्या आहेत. राजन भैयांनी व इतर यांनी टिळेकर असेल, मसाले असेल, या सर्वांनी त्यांच्या गावाच्या ज्या समस्या आहेत त्या निश्चितपणे मांडलेल्या आहेत, पण त्याची अजून पूर्तता काही प्रमाणात झाली. ती एवढी मोठी पूर्तता म्हणजे होणं फार अवघड आहे. कारण त्यांनी जे सांगितले की आमच्याकडे पैशाची अडचण आहे, निधी उपलब्ध नाही, प्रशासकीय मान्यता नाही आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण गेले 1, 2, 2.5 वर्ष काय करत होता हा खरा प्रश्न त्यातनं निर्माण होतोय. कारण आज आपण पाहिलं की सासवडमधील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं हे आपलं नगरपालिकेचं कर्तव्य आहे. या मूलभूत सुविधाच उपलब्ध होत नाही. उदाहरणार्थ ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची पाईपलाईन असेल किंवा लाईटचं असेल, ह्या मूलभूत सुविधा आहेत. पण ह्या जर तुम्हाला उपलब्ध होत नसतील तर नागरिक निश्चितपणे आंदोलन करणार, यात काही शंका नाही. मुळात आज परिस्थिती अशी आली की सासवड नगरपालिकेमधील जे हद्दीमध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते म्हणजे अक्षरशः अतिशय वाईट अवस्थेमध्ये आहेत. प्रत्येक रस्त्याला खड्डे आहेत, कुठलाही एक रस्ता असा प्लेन नाही. ही रस्त्याची समस्या सर्वात मोठी आहे आणि समस्या निर्माण होत असताना ड्रेनेज लाईनचे जे ते सांगतात की अजून मंजुरी मिळाली नाही, पैसे उपलब्ध नाही, पण ज्या तात्पुरत्या दुरुस्त्या करायच्या असतात त्या सुद्धा दुरुस्त्या यांच्या हातून होत नाही. त्यांनी 1-2 आता दुरुस्त्या केल्यात, पण त्या माफक प्रमाणात आहेत. त्याच्या दुरुस्त्या वाढवणं आणि नागरिकांचं आरोग्य योग्य ठेवणं आणि त्या नागरिकांच्या आरोग्यास कुठलाही धोका उपलब्ध होऊ नये या दृष्टिकोनातून सासवड नगरपालिकेने प्रयत्न करायला पाहिजे. त्यांना आम्ही 19 तारखेपर्यंत, आजची जी 19 तारीख आहे, 19 तारखेपर्यंत त्यांना मुदत, 18-19 तारखेपर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर आम्ही गाव बंद ठेवू म्हणून असं त्यांना सांगितलं होतं. पण त्यांनी काल आता सांगितलं की त्यांनी अध्यक्षांना की नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बोलून त्यांनी जे सांगायला पाहिजे होते किंवा पत्र द्यायला पाहिजे होते ते न देता पोलीस स्टेशनला पत्र बोलून पत्र देतात. ह्याचा अर्थ आपण कुठेतरी चुकत आहोत ह्याचा त्यांना नक्कीच भान आलेले आहे. तरी मला माझी म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे की त्यांनी इथून पुढे सुधारणा करावी आणि सासवडकरांचं आरोग्य, नागरिकांचं आरोग्य, त्यांना मूलभूत मिळणाऱ्या सुविधा ह्या लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात.
कुठल्याही नेत्यांच्या सांगण्यावरून.
अन्यथा आम्ही पुढील जे काय आमचा कार्यक्रम आहे, आंदोलन करायचं आहे, ते निश्चितपणे ह्यापेक्षा जास्त प्रमाणात उग्र असेल. त्यावेळेस आम्ही सासवड बंद असेल, उपोषण असेल, जे जे काही लोकशाही मार्गाने जे जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करणार आहोत, याची नोंद घ्यावी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी उपलब्ध होत नाही, याचं कारण काय हे सुद्धा त्यांनी सांगावं किंवा कोण निधी उपलब्ध करून देत नाही. कारण की हा एकट्या दुकट्याचा प्रश्न नाही किंवा एका पक्षाचा प्रश्न नाही किंवा हे नाही, हा संपूर्ण सासवडकर नागरिकांचा जवळजवळ 30-35 हजार अधिकृत नागरिक इथं राहतात आणि त्याचबरोबर बाकीचे जे इतर आहेत असे 30-1 हजार असे 60-70 हजार नागरिकांचा हा प्रश्न आहे. तरी हा प्रश्न सोडवण्याच्या कामी सासवड नगरपालिकेने निश्चितपणे काहीतरी भरीव काम करावं हीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. अन्यथा पुढील आंदोलन हे पहिलं उपोषण असेल, नंतर मोर्चा असेल, नंतर सासवड शहर बंद असेल, अशा पद्धतीने आम्ही हे करणार आहोत. संजय जगतापांनी सकाळी माझं त्यांचं बोलणं झालं की त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने आपल्या पुढे जायचं आहे, नागरिकांच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतीत पुन्हा एकदा नगरपालिकेला विनंती करतो, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं व नागरिकांना दिलासा द्यावा. धन्यवाद.
आता आपण अनेक कार्यकर्त्यांकडून त्यांच्या भावना समजून घेतल्या. गेल्या आठवड्यामध्ये माननीय आमदार संजयजी जगताप यांच्या उपस्थितीत आपण सर्वांची एक पत्रकार परिषद झाली, त्यावेळी आपल्याला सर्व कल्पना दिलेल्या होत्या. परंतु ते आठवडा बघतात यांच्या कामाची काही प्रगती एवढी दिसत नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर एक साधी आणि सोपी गोष्ट की उपस्थित केलेला मुद्दा की ही जी कामं असतात ही नगरपालिकेने करायची असतात, रस्त्याची वगैरे. त्याचं कारण की त्या यंत्रणेला माहिती असतं ड्रेनेज लाईन कुठं आहे, वॉटर लाईन कुठं आहे आणि त्याची उंची किती, हाईट किती घ्यायला पाहिजे, याची सगळी माहिती नगरपालिकेकडे असते. परंतु का जाणीवपूर्वक ती कामं PWDला दिली ही काही माहिती नाही. त्याच्यामुळे निश्चित ह्या कामांचं नुकसान होतंय, कामाला विलंब होतो, काम पाहिजे त्या पद्धतीने तयार होत नाही, त्याचा दर्जा राहत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिकेने विचार घेतल्या पाहिजेत. बऱ्याच जणांनी सांगितलं गेल्या 15 दिवसात जे जे यांनी सुचवलं होतं काम त्याच्यातले काही किरकोळ कामं झालेली आहेत आणि जी मोठी कामं होऊ घातलेली आहेत ह्यांचं एक तर मुळात प्रशासन म्हटल्यानंतर प्रशासन जसं असावं लागतं, प्रशासनाचा दाबच नाहीये मुळात कर्मचाऱ्यांवरती. असं आमचं म्हणणं आहे की प्रशासनातला कर्मचारी घाबरत नाही आणि त्याच्यामुळं ज्या समस्या निर्माण होतात. आणि एक परिस्थिती अशी होती की ज्यावेळी सासवड नगरपालिका भारतामध्ये प्रसिद्ध होती, आता असं वाटायला लागलंय की ह्याचं डॅमोलेशन करायला चाललंय का काय, मुद्दाम ह्याचं खच्चीकरण करायचा चाललेला प्रयत्न चाललेला दिसतो. दुसरी गोष्ट अशी, आता निधीचा जो प्रश्न आहे, सासवड पुणे जिल्ह्यामध्ये कितीतरी नगरपालिका आहेत, मग हा सापत्नपणाचा भाव का सासवड नगरपालिकेला? बाकीच्या ठिकाणी सगळ्या गोष्टी बरोबर मिळत आहेत, मग सासवड नगरपालिकेलाच का वंचित ठेवले जाते त्याच्यापासून? ह्याच्या पाठीमागे काय मोठं कट आहे, कारस्थान आहे, हे काय समजत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या साक्षीनं मी परत एकदा प्रशासनाला सूचना करतो, मुख्याधिकाऱ्यांना, की इथून पुढची जी कामं असतील ती वेगाने करा, निश्चित प्रामाणिकपणे करा. तसं नाही केलं तर पुढच्या 15 दिवसानंतर ह्यांनी सांगितलेलंच आहे आता चव्हाण साहेबांनी की आम्ही त्याच्या बाबतीत अग्रेसिव्ह राहू आणि मोठं आंदोलन छेडू. पुन्हा तुम्ही आपण सर्वजण आलात, उपस्थित राहिलात, सगळ्या भावना समजून घेतला सगळ्यांचा, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद.